हे पहा भावांनो, हे आमची हो आठ लाख रुपये एकराची शेती. आता या आठ लाख रुपये एकराच्या शेतीमध्ये का परवडते ना का नाही हे मला माहिती. आता आज माझा पहिला vlog हो म्हणून मी हा करून राहिलो. आता या शेतीले जवळपास तुम्हाला सांगतो दहा हजाराचे बियाणेच झाले एक एकराले. हा दहा हजाराचे बियाणे झाले, या रोवण्याच्या बायाचा खर्च झाला आणि उत्पन्न निघणाला तीस पस्तीस हजार रुपये, तोही चार महिन्यानं. आता ते पाऊस पाणी जर व्यवस्थित आला सगळा झाला तर ठीक आहे, नाही झाला तर तोही गेला. हा हे आमची अशी विदर्भातली गडचिरोली जिल्ह्यातली चंद्रपूर जिल्ह्यातली धानाची शेती, धानाची शेती आणि माती. तो मराठवाडा तो पश्चिम महाराष्ट्र तो परवडला, पण हे आमची काही शेती परवडायची नाही. आता आठ लाख रुपये जर मी बँकेत ठेवलो असतो तर किती व्याज आला असता ते तुम्हीच विचार करून घ्या. आता व्याज न ध्याच काही नाही आणि आपली शेती आहे ते करणी आहे, बस आपल्याला एवढा माहीत आहे. ह्या होत आमच्या दीडशे रुपये रोजीच्या बाया, दीडशे रुपये रोजी रोवाले चालले आहे, बिचारायला मजुरी भेटत नाही गावगाड्यामध्ये, म्हणून हे बिचारायला चालले आता. हा असे हे अशी परिस्थिती आहे पूर्व विदर्भातली. हां असा हा पीक आपण आम्ही इकडे आता घेतो. हां हे बघा सगळं आता पाणी पाऊस आज थोडासा आता वाकडा मोकळा वातावरण झाला आहे म्हणून हे शेती आहे, नाही तर हे सगळी काही नाही, मातीच आहे भाऊ, माती सगळी.